भोपळ्याकडेच वळण्याचा माझा दृष्टिकोन म्हणजे गहू, ज्वारी हे पारंपरिक पिके, गहू, ज्वारी, बाजरी, कापूस, तूर या पिकांना कष्ट अति आणि म्हणजे खळ्याचा खर्चही जास्त येतो. आणि भोपळ्याकडे वळण्याचा माझा दृष्टिकोन म्हणजे याला कमी कष्ट, कमी खर्च, कमी कालावधी आणि जास्त पैसे होतात. आणि इतर जर आपण पिकं केली तर आपण आपल्याला लागणाऱ्या जीवनामध्ये दैनंदिन गोष्टी आपण सहज भागू शकत नाहीत. आणि पारंपरिक ज्यावेळेस आम्ही पिकं करत होतो त्यावेळेस खूप कर्जबाजारी झालो. आणि मग भोपळ्याच्या पिकाकडे एक सहज आणि सोपा, आम्ही अगोदर याच्या अगोदरही भोपळा पीक करत होतो, पण तो तांत्रिक पद्धतीने करत नव्हतो. योग्य लावण्याचे अंतर आमच्याकडून चुकत होते. आम्ही घरच्या घरीच बियाणे तयार करायचो आणि मग त्याला रोगराई जास्त येत होती. तिला आम्ही 2-4 फवारण्या मारल्या आणि ते घरीच लिंबोळी खत आणि इतर झाडापालाचा पाचोळा, आणि त्याच्यामुळे आपल्याला रासायनिक खताचाही खर्च कमी आला आणि सेंद्रिय पद्धतीने खत तयार केली आणि त्याचाही आपल्याला खर्च कमी आला आणि बियाणाचा व इतर शेतीच्या मशागतीचा खर्च आपल्याला 10 ते 15 हजार रुपये आला. आणि नंतर मग नगर, पुणा, मुंबई व इतर 5 राज्यात आम्हाला मागणी आहे.
कोणत्या राज्यात आहे मागणी?
राजस्थान, बिहार, परत दिल्ली आणि महाराष्ट्र, महाराष्ट्रात मधलीच आहेत आपण म्हणायला, आणि उत्तराखंड.
आतापर्यंत
सुरुवातीला जूनला घेतलं, ते आम्हाला पावसाळ्यात उष्णता जास्त असती आणि ते पटकन पीक 60 ते 65 दिवसात मिळतं. त्याच्यानंतर मग आम्ही दंड बदलून परत दुसरं पीक घेतलं, त्याच्यातही आम्हाला 20 ते 15 टन एकरी मिळालं.
त्याला भाव काय होता?
भाव आम्हाला जागेवरच एकाला 8 रुपये मिळाला आणि दुसरा आम्ही 9.5 महापूर चालू होते त्यावेळेस आम्ही विकला.
या अगोदर किती लाखाचं उत्पादन झालं आणि पुढे किती होईल तुम्हाला?
आम्हाला या अगोदर सुरुवातीला 80,000 झाले, नंतर आम्हाला 1,10,000 रुपये झाले आणि आता आम्हाला कमीत कमी 1.5 ते 1.75 लाख रुपये होतील.
ओके.